बीड आणि बारामती मतदारसंघात बोगस मतदान, शरद पवारांनी केली कारवाईची मागणी. राज्यात लोकसभा निवडणुकीचं चार टप्प्यातील मतदान पार पडलंय. आज पाचव्या टप्प्याचं मतदानही पार पडत आहे. यावेळी पैसे वाटल्याचा आणि मतदारांवर दबाव आणल्याच्या अनेक घटना या समोर आल्या होत्या. बीड आणि बारामतीतील मतदानात पैशाचा गैरवापर आणि काही व्यक्तींकडून नागरिकांवर दबाव आणल्याचा आरोप रोहित पवारांनी केला होता. यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवारांनी बीड आणि बारामतीत बोगस मतदान झाल्याचा आरोप केला आहे. तसेच या संदर्भात निवडणूक आयोगाकडे कडक कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. ते एबीपी माझाशी दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. शरद पवार म्हणाले, बीड, पुणे, बारामती लोकसभा मतदारसंघ सोडले तर बाकी ठिकाणी मतदान शांततेत पार पडलं. महाराष्ट्रात कधीच पैशाचा वापर झाला नव्हता. यावर्षी मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झालाय. बारामती लोकसभा मतदारसंघात रात्री दोन वाजता एक बँक उघडी होती आणि तिथून पैसे हे वाटप होत होते. हा प्रकार घडलाय, असं कधी झालं नव्हतं, पण यावर्षी काही ठिकाणी अशा गोष्टी पाहायला मिळाल्यात. बीड आणि बारामतीमध्ये बोगस मतदान झालंय. बीडमध्ये बूथ कॅप्चर करण्याचा प्रकार झालाय. बोगस मतदान करणं, लोकांना मतदान करून न देणं हे देखील प्रकार घडलेत. पुणे जिल्ह्यात देखील असे प्रकार पाहायला मिळालेत. यामागे जो आहे त्याच्यावरती सक्त कारवाई केली पाहिजे, हा माझा आग्रह आहे. निवडणूक आयोगाच्या सध्याच्या भूमिकेवर देखील शरद पवारांनी वक्तव्य केलंय. शरद पवार म्हणाले, निवडणूक आयोग सध्या असं काही निर्णय घेत आहे की त्यामुळे अडचण होत आहे. आमचा पक्ष काढून घेतला, आमचं चिन्हही काढून घेतलं, त्यामुळे आम्हाला कोर्टात जावं लागलं. मात्र आम्ही यंदाच्या निवडणुकीत आम्ही सामंजस्याची भूमिका घेत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही स्वतः अठ्ठेचाळीसपैकी दहा जागा या लढवत आहोत. आमच्या या भूमिकेमुळं आम्हाला फायदा होताना पाहायलाही मिळतोय.